काल sharad pawar आणि मराठा आंदोलकांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. सरकारनं सत्ताधारी विरोधक जरांगे हाके यांच्यासोबत लाईव्ह चर्चा घडवावी असं पवारांनी म्हटलेलं आहे. आम्ही लाईव्ह चर्चेसाठी तयार आहोत असंही पवारांनी म्हटलेलं आहे. संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलकांबरोबरच्या बंद दाराआडमधल्या चर्चेमध्ये sharad pawar यांनी या स्वरूपाचं वक्तव्य केलेलं आहे. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील त्याला आमचा पाठिंबा आहे असं सुद्धा पवारांनी म्हटलेलं आहे. राज्यामध्ये सलोखा बिघडत चाललाय, तोडगा गरजेचा आहे अशी भूमिका शरद पवारांनी मांडली.
सकल मराठा समाजाच्या वतीनं सन्माननीय पवार साहेबांशी आमची किमान अर्धा पाऊण तास चर्चा झाली. त्याच्या चर्चेमध्ये सन्माननीय पवार साहेबांनी सांगितलं, मी मुख्यमंत्र्याला भेटलो, आमच्या दोघांमध्ये बैठक झाली आणि मी मुख्यमंत्र्याला असं कळवलं की सर्व पक्ष आणि ओबीसी संघटना आणि मराठा जरांगे पाटील आणि ओबीसी संघटनेचे बाकी प्रतिनिधी मिळून सर्वांनी बैठकीला बोलवा, सर्व पक्ष तिथं बोलवा आणि याच्यावरती आपण तोडगा काढू आणि लाईव्ह चर्चा आणि विशेष म्हणजे लाईव्ह चर्चा राहील आणि त्याच्यातून जे महाराष्ट्रामध्ये जो कायदा सुव्यवस्था वगैरे बिघडू लागला त्याच्यावरती आपण सर्वजणांनी मिळून तोडगा काढायला हवा असं sharad pawar साहेबांनी आम्हाला सांगितलं.
सरकारने जरांगे पाटलांशी काय चर्चा केली किंवा हाकेंशी काय चर्चा केली हे सुस्पष्टता कोणालाच नाहीये. तर मग साहेबांचं म्हणणं आहे की सगळ्यांना एकत्रित बसवा. मग ओबीसी नेते असतील, जरांगे पाटील असतील किंवा जे विरोधक असतील किंवा सत्ताधारी असेल, ह्या सगळ्यांना एकत्रित बसूनच चर्चा झाली पाहिजे आणि ती लाईव्ह चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या गोष्टींमध्ये सुस्पष्टता असली पाहिजे असं साहेबांचं म्हणणं आहे. सगळे एकत्रित
ओबीसी मधून आरक्षणाबाबत काय भूमिका होती त्यांची?
ते म्हटलं की सगळे जर सगळ्यांशी लाईव्ह चर्चा झाल्यानंतर त्याच्यातून काय निष्पन्न होईल त्यानुसार बोललं जाईल.
मग ते असं बोलले का की ओबीसीतून जर निर्णय घेतला सरकारने द्यायचा तर त्याला पाठिंबा देणार म्हणून?
ते काय म्हटलं की जर सगळे समोरासमोर बसले तिथून जी चर्चा होईल, जे निष्पन्न होईल त्या पुढे.